कळलं का तुला पत्ता कळला का? दादाने सांगितलं कळलं ना? मग जाऊ आपण बरं का.
नाही नाही, दाजी आहे.
कोण तू दाजी आहे का? कसं काय रे? नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 4 मे 2025 आणि एक छोटीशी ट्रिप आहे. या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण काय काय गंमत केली ते बघूयात. चांदवडवरनं आपण आलेलो आहोत लासलगावला स्वामी रिसॉर्टला. इकडे एंगेजमेंटचा सोहळा आहे. तर या सोहळ्यामध्ये आपण काय काय एन्जॉय करणार आहोत किंवा काय काय घडणार आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. आणि त्यानंतर आपण एक दिघवदला मळ्यामध्ये जाणार आहोत, तिकडे काय काय घडतं ते या व्हिडिओमध्ये बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कोकम सरबत घेऊया, त्याच्यानंतर बटाटे वडे खाऊयात आणि थोड्या वेळ कार्यक्रम एन्जॉय करू आणि मग जेवण वगैरे करून जाऊया. तर मित्रांनो, 4 मे 2025 आणि आपण चांदवडवरून आलेलो आहोत लासलगाव विंचूर रस्त्यावर असलेल्या स्वामी रिसॉर्ट आणि मंगल कार्यालयाला. मी याआधी बऱ्याच वेळा इकडे आलेलो आहे, <clears throat> पण आता आपण यूट्यूबला काही व्हिडिओ टाकत असतो. बघू शकता तुम्ही, अतिशय भव्य असं आणि खूप सुंदर. आता मध्ये आपण कोकम सरबत घेतलं, त्याच्यानंतर बटाटा वडा आणि सॉस आणि पाणी. आता कार्यक्रम चालू आहे, कदाचित अजून अर्धा एक तासानंतर जेवण चालू होईल. तोपर्यंत आपण थोडंसं रिसॉर्ट बघूयात. कार्यक्रम संपलेला आहे, जेवायला जाऊया आपण आता. तर मित्रांनो, झालं आहे आपलं जेवण आणि आपण आता जाऊया गाडीत बसू, मस्त थोडा वेळ मोबाईल बघूयात. चल, दोन पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत सोबत, गाडीमध्ये आपल्याला लागतील. उन्हाळ्याचे दिवस आहे, ऑलरेडी घरून बाटली आणलेली होती, पण जेवताना जी बाटली आपल्याला मिळाली ती बाटली आपण नंतर जारमधनं भरून घेतलेली आहे. तर चला जाऊया गाडीकडे. हशा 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 हशा, कालू हे मेरा कालू हे. त्याचं काय नाव आहे सांगतो?
ओम.
ओम, लय छोटं नाव आहे दादा. तुझं नाव ओम आहे का? हां, सांगा आता इथून हे कोणतं आहे, कोणतं गाव आहे?
पाट.
पाट. हां, जायचं आहे काळखोड्याला आपल्याला.
आपलं पाटेगाव आहे ना?
हां.
हा, नदीचा तिकडून एक पूल आहे, तो सोडून द्यायचा.
बरोबर.
तिकडून कोलटेकला जातं.
हां.
इकडून आहे ना,
हां.
इकडून एक रोड आहे, छोटाच रोड आहे.
बर.
छोटाच आहे असा एवढा.
एक गाडी जाईल ना?
हा.
बरोबर.
छोटा रोड आहे, त्यानं सरळ असं असं जायचं, असं एक पूल आहे खाली. हा, त्या पूलमधून तिकडे जायचं, तिकडे जायचं.
हां.
हा, सरळ गेलं का वायगाव.
वाहेगाव, हां माहिती आहे वाहेगाव.
वायगाव असा तिथून मग
काळखोडा.
हां.
मध्ये कोणतं गाव लागत नाही ना?
मध्ये नाही.
मग?
मध्ये नाही कोणचं लागत.
कळलं का तुला पत्ता? कळला का? दादाने सांगितलं, कळलं ना? मग जाऊ आपण बरं का.
नाही नाही, दाजी आहे.
कोण, तू दाजी आहे का? कस काय रे त्याच्या हात?
मामाचा पोरगा आहे तो माझा.
<laughs> दाजी. हॅलो हॅलो, चला इकडे ना. ए पोऱ्या, पत्या. सकाळी 11 वाजता गेलो होतो आपण लासलगावला आणि जवळपास 4:30 वाजता आलेलो आहोत. <clears throat> आता एक मित्राचा फोन आला आहे, इर्टिगाला झालं आहे काहीतरी प्रॉब्लेम आणि मग ती करायची व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग. तर जाऊ का आता?
मग.
गावातल्या गावात आहे, 200-300 पक्के होतील. तर आता हे 500 मिळाले, आता हे 200-300, त्यानंतर जाऊया अगरबत्ती दुकानावर. 4:30 वाजले, 5:30पर्यंत अलाइनमेंटचं काम करून येऊ. सर मस्तपैकी मोबाईल बघा, त्यानंतर क्रिकेट खेळायला जा. आलोच आम्ही.
ओके.
ओके. आता इर्टिगा घेऊन चाललोय आपण व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग करायला. चला बघूया बॅलन्सिंग कसं करतात. तर मित्रांनो, आपल्याकडे ड्रायव्हिंगची कला आहे आणि एकदम लोकल लोकल म्हणजे चांदवड ते लासलगाव आणि चांदवडच्या चांदवडमध्ये आपल्याला चांगलं आजच्या दिवसभरामध्ये उत्पन्न झालेलं आहे. आज कमवलेले पैसे आपण आता कुटुंबासाठी म्हणजेच खाण्यासाठी, किराण्यासाठी खर्च करत आहोत. चंद्रभागा मॉलमध्ये सहकुटुंब आलेलो आहोत आपण. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जे मिळेल ते काम करा आणि खुश राहा. जय महाराष्ट्र.